महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांच्याकडून अंगणवाडी ताईसाठी आली आहे मोठी अपडेट. पाहूया सविस्तर. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा. राज्य शासनाने आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे असहकार्य आंदोलन सुरू असून प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या नाशिक शाखेतर्फे शुक्रवारी जिल्हा परिषदेवर गाजर मोर्चा काढण्यात आला. यावेळी संघटनेतर्फे जिल्हा परिषदेचे महिला व बाल कल्याण विभागाचे जिल्हा बालविकास अधिकारी प्रताप पाटील यांनी निवेदन देण्यात आले. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेत सुमारे 1,13,000 अंगणवाडी केंद्रात 2 लाख अंगणवाडी कर्मचारी कार्यरत आहेत. मानधनवाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादी मागण्यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 4 डिसेंबर 2023 ते 25 जानेवारी 2024पर्यंत 52 दिवसाचा राज्यव्यापी संप केला होता. संपाची तडजोड करताना महिला व बालविकास विभागाच्या मंत्री यांनी आशा कर्मचारी यांचे मानधन वाढ झाल्यानंतर लगेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ देण्याचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मांडण्यात येईल असे लेखी आश्वासन संघटनेला दिले होते. परंतु महिला व बालविकास विभागाने त्या आश्वासनाची पूर्तता केली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष खदखदत आहे. राज्य सरकारच्या या अनावस्थेच्या वृत्तीबद्दल अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी 15 जुलैपासून असहकार्य आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनात अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्राचे दैनंदिन कामाने मासिक अहवाल देणार नाहीत. मासिक सभेत शासकीय बैठकामध्ये बहिष्कार टाकलेला आहे. तसेच राज्य जिल्हा परिषद कार्यालयावर निदर्शने केली आहेत. मात्र शासनाकडून दखल घेतली जात नसल्याने शासनाने लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी संघटनेचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद कार्यालयावर गाजर मोर्चा काढला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आंदोलनात राजेश सिंह, भगवान डवणे, पद्मा भुजबळ, मीरा जाधव, संगीता कासार, चंद्रकला बतासे, मोहिनी गाजरे, अरुणा बाबा आदी सहभागी झाले होते. त्र्यंबक रोड जाम. अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. त्यावेळी त्र्यंबक रोडवर कर्मचाऱ्यांनी ठिय्या मांडला. 1 ते